हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे, म्हणजे भाजी वगैरे नाही बनवणार, तर मी आज बनवणार आहे खारे शेंगदाणे. तर एकदम मार्केटमध्ये जसे भेटतात ना सेम आपण तसे बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासाईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, कारण की ही रेसिपी खूप म्हणजे स्पेशल हो होणार आहे. तर चला आता आपण रेसिपी बनवायला चालू करूयात. तर बघू शकता मी एक कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये साधारण मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकलं आहे मी एक मोठा चमचा मीठ, कारण की ते मीठ आपल्याला शेंगदाण्यामध्ये पूर्ण गेलं पाहिजे. तर त्याच्यासाठी मी क थोडं जास्तच मीठ टाकलेलं आहे आणि पाणी अगोदर सगळं चांगलं उकळून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक मोठ्या साईजची वाटी घेतली आणि तेवढं वाटी भरून शेंगदाणे टाकलेत. तर आपल्याला हे शेंगदाणे आहेत ते गरम पाण्यामध्ये पाच ते सहा मिनटं छान आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. भिजू घातले तरी पण चालत आहेत, पण त्याची टेस्ट थोडीशी वेगळी येते आणि उकडल्याच्या नंतर ह्याची टेस्ट अजून भारी येते. तर आपल्याला एकदम क्रिस्पी असे मार्केटमध्ये जसे भेटत आहेत ना सेम तसे करायचे आहेत. तर बघू शकता पाच ते सहा मिनटं झालेलं आहे आणि आपले शेंगदाणे पण छान भिजलेत. असे शेंगदाणे खायला पण खूप भारी लागतात. तर बघू शकता पाण्याचा कलर पण चेंज झाला आहे, म्हणजे जे सालीचं कलर होता ना तो पूर्ण पाण्यामध्ये उतरला आहे. तर आता आपण शेंगदाणे पूर्ण छान भिजलेत. तर आता आपण हे शेंगदाणे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. मी गॅस बंद केलेला आहे आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला पाच ते सहा मिनटं हे शेंगदाणे शिजून घ्यायचेत. भिजायला म्हटलं तर जास्त वेळ लागतो, शिजायला ज्या लवकर शिजत आहेत, त्याच्यामुळं मी म्हटलं की आपण शिजूनच करूयात. तर आता मी ह्यातले सगळे शेंगदाणे काढून घेते आणि आता आपल्याला हे करायचे आहेत तर क्रिस्पी. तर त्याच्यासाठी तीच कढई आहे, तर ती कढई मी त्यातलं पाणी काढून घेतलं आणि मीठ घेतले. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे मी, तर साधारण दोन वाट्या मीठ घेतलं मी. तर हे मीठ आपण म्हणजे परत परत यूज करू शकतो. तर हे मी नवीनच मीठ घेतलं होतं. तर आता मी मीठ पूर्ण गरम केले. अगोदर आपल्याला पूर्ण मीठ गरम करायचं आहे आणि शेंगदाण्याला सुकवायची वगैरे गरज नाही. तर मी तसे शेंगदाणे घेतलेत आणि त्याच्यामध्ये परतते. तर सुरुवातीला काय होतं की पूर्ण शेंगदाणे आहेत त्याला मीठ लागतं, पण जसे जसे तर बघू शकता शेंगदाणे ओले असल्यामुळे त्याला थोडंसं मीठ लागतं, पण जसे आपले शेंगदाणे छान परततील ना तर ते पूर्ण मीठ आहे ते पूर्ण मीठ निघून जातं. तर आपल्याला काय करायचं आहे, एकदम कमी गॅसवरती ह्याला सारखं परतत राहायचं आहे, कारण की कढई जास्त जाड बुडाची नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला जर हलवायला उशीर झाला तर बुडाला चिटकू शकतात. त्याच्यासाठी आपल्याला सारखं सारखं हलवून घ्यायचे आहेत आणि पूर्ण ह्याचं मीठ निघूपर्यंत आपल्याला ह्याला हलवत राहायचे. आणि मेन म्हणजे पूर्ण आपले शेंगदाणे भाजले ना ह्याचं पूर्ण मीठ पण निघून जातं. आणि मेन म्हणजे आपल्याला चेक करायचे आहेत की शेंगदाणा छान क्रिस्पी झाला आहे का नाही ते. तोपर्यंत आपल्याला ह्याला जेवढा वेळ लागेल म्हणजे तीन चार पाच मिनटं जेवढा वेळ लागेल ना तेवढा वेळ आपल्याला ह्याला मिठामध्ये एकदम कमी गॅसवरती छान परतून घ्यायचे.
आणि मेन म्हणजे मला लगेच हरभऱ्याचे पण फुटाणे मला बनवायचे होते, तर म्हटलं चला आपण ते पण थोडेसे ट्राय करूयात. तर इकडं शेंगदाणे मी जेव्हा मिठामध्ये परतायला घेतले ना तेव्हा मी एक वाटी हरभरा पण भिजवायला घातला. म्हटलं हे परतूपर्यंत ते छान भिजतील आणि एका वाट वाटीमध्ये मी ते पण भिजवायला ठेवले आणि म्हटलं शेंगदाणे अगोदर परतून घेऊया. तर मी नंतर ते पण ट्राय केलं पण ते एवढं नाही चांगलं जमलं. तर मी दुसऱ्या वेळेस ना सेम जसे आपण हे शेंगदाणे करतो ना सेम तशाच पद्धतीमध्ये फुटाणे पण बनवणार आहोत. मी त्याचा व्हिडिओ पण लवकरच चॅनलवरती आपले अपलोड करीन. तर आता बघू शकता शेंगदाण्याचं पूर्ण मीठ निघत आलेलं आहे, म्हणजे आपले शेंगदाणे छान परतत आलेत. अजून आपल्याला ह्याला एक ते दोन मिनटं लागणार आहे. अजून एक दोन मिनटात छान परतून घ्यायचे आहेत. बघू शकता पूर्ण मीठ ह्याचं आहे ते पूर्ण मीठ निघत आलं आहे. आणि काय करायचं आहे, पूर्ण परतल्यानं आपल्याला हे एका गाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याचं पूर्ण मीठ आप एका साईडला निघेल. बघू शकता पूर्ण मीठ निघलं याचं. तर आता आपण काय करूयात, हे शेंगदाणे आहेत एका प्लेटमध्ये किंवा एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात. तर अगोदर मी गॅस बंद केला आणि आता आपले शेंगदाणे छान क्रिस्पी पण झालेले आहेत. आणि आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि आता चेक करूयात कसे झाले ते आणि खाऊन पण बघूयात किती टेस्टी झाले ते. तर बघू शकता आता मी गॅस बंद केला आहे आणि सगळे शेंगदाणे आहेत मी मिठावरती थोडा वेळ म्हटलं कमी म्हणजे गॅस बंद केलेला आहे तर मीठ अजून थोडंसं गरम होतं, तर म्हटलं सगळं आपण वरच्या साईडला काढून घेऊयात कारण की करपतील म्हणून. आणि मस्त शेंगदाणे आपले क्रिस्पी झालेत. तर आता आपण हे काय करूयात, एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर मी अगोदर झाऱ्या घेतला, म्हटलं झाऱ्याने जर व्यवस्थित काढता आले तर काढून पण घेऊयात आणि जर नसेल व्यवस्थित झाले तर अजून दोन तीन मिनटं छान परतून घेऊयात. तर मी बघू शकता मी नंतर झाऱ्याने काढले तर मस्त चालते एकदम, जसे आप मार्केटमध्ये आपल्याला भेटतायत ना सेम तसे झाले. तर आता मी एका ताटामध्ये काढून घेते. तर बघू शकता शेंगदाणे एकदम मस्त क्रिस्पी झालेत आणि मी एका ताटामध्ये काढून घेतले तर एकदम मस्त झालेत. आणि मी काढले की लगेच रुद्रांश तर लगेच खायला बसला, त्याला तर खूप आवडत आहेत. अगोदर आम्ही बाहेरून आणायचो ते पण त्याला खूप आवडायचे. तर म्हटलं बाहेरचे एवढं म्हणजे व्यवस्थित नसतात, तर म्हटलं आता घरीच बनवूयात. तर त्यासाठी मी घरी बनवले आणि बनवले की लगेच तो खायला बसला, त्याला तर खूप आवडले. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि तुम्ही पण ही रेसिपी नसली ट्राय केली तर नक्की करा, खूप भारी लागत आहेत आणि घरच्या घरी मेन म्हणजे.